हे झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा. झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा. झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. किती अनेक धर्मपंथी बाबांना करी विनंती. किती अनेक धर्मपंथी बाबांना करी विनंती. घ्या टका भरून पैसा या आमच्या धर्मांती. घ्या टका भरून पैसा या आमच्या धर्मांती. तुमच्या आव्हानाचा आम्ही ऐकला गाजावाजा. तुमच्या आव्हानाचा आम्ही ऐकला गाजावाजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. तुझ्या माझ्या सर्वांसाठी त्यागिले र डॉलर कोटी. तुझ्या माझ्या सर्वांसाठी त्यागिले र डॉलर कोटी. ते म्हणाले परदेसवाले न्या सोनं भरून ओटी. ते म्हणाले परदेसवाले न्या सोनं भरून ओटी. वदे भीम नको हा तुमच्या पापाचा रे बोजा. वदे भीम नको हा तुमच्या पापाचा रे बोजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. नाही सुटला स्वार्थ त्याला, नाही कुणारी आहारी गेला. नाही सुटला स्वार्थ त्याला, ना कुणा आहारी गेला. पण तुमच्यासाठी आला आणि तसा तो निघून गेला. पण तुझ्याच साठी आला आणि तसा तो निघून गेला. कधी नाही कळल्या त्याला सुख आणि त्या मौजा. कधी नाही कळल्या त्याला सुख आणि त्या मौजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा. घ्या इमान इमान नको होऊ असा बेमान. घ्या इमान इमान नका होऊ असा बेमान. थेंब थेंब रक्त भीमाचे तुम्हासाठी गेलं जळून. थेंब थेंब रक्त भीमाचे तुम्हासाठी गेलं जळून.
नको जानरावा सोडू शील आणि रिवाजा, नको जानरावा सोडू शील आणि रिवाजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा, समाजात नित्य झिजला भीमराव माझा. हे झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा, झाला असता टाटा बिर्ला धनवान तो राजा. समाजात नित्य झिजला भीमराव माझा, समाजात नित्य झिजला भीमराव माझा, समाजात नित्य झिजला भीमराव माझा.